नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. वडिलांसारख्याच आपल्या अमोघ भाषण शैलीने प्रसिद्ध असलेल्या pankja Munde यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून त्या भाजपाच्या अत्यंत महत्त्वाच्या नेत्या आहेत. महाराष्ट्र भाजपानेच नाही तर थेट केंद्रीय भाजपानेही त्यांच्यावर अनेकदा मोठी जबाबदारी दिली आहे. यावेळी पुन्हा त्यांना भाजपाने मंत्रिमंडळात स्थान दिले. पंकजा व प्रतिम या दोघीही राजकारणात आहेत. pankja Munde यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केल्यानंतर MBA देखील पूर्ण केले. पंकजांसह प्रतिम व चुलत भाऊ धनंजय मुंडे हे सर्व मुंडे कुटुंबीय सध्या राजकारणात आपली वेगळी ओळख निर्माण करून आहेत. याच pankja Munde यांना पुन्हा भाजपाकडून मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. pankja Munde या 2009 मध्ये परळी मतदारसंघातून निवडून आल्या होत्या. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी 31 ऑक्टोबर 2014 रोजी महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांना ग्रामीण विकास, महिला आणि बालकल्याण मंत्रालय देण्यात आले होते. साखर कारखाना आणि बँकिंग व्यावसायिक महिला म्हणून त्यांची ओळख आहे. 2017 मध्ये pankja Munde या the powerful politician हा पुरस्कारही त्यांना मिळवला आहे. तत्पूर्वी 2012 मध्ये pankja Munde यांनी भारतीय जनता युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षाचा म्हणून काम केले. नुकत्याच झालेल्या बीड लोकसभा मतदारसंघातून pankja Munde यांनी निवडणूक लढवली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बजरंग मनोहर सोनवणे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. त्यानंतर भाजपाने त्यांच्यावरील विश्वास कायम ठेवत 12 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र विधान परिषद निवडणुकीत त्यांना पुन्हा संधी देत आमदार केले. सध्या pankja Munde यांच्याकडे भाजपाचे राष्ट्रीय सचिव आणि मध्य प्रदेशाचे प्रभारी पद देखील आहे. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपाचे प्रभारी भूपेंद्र यादव प्रभारी यांनी पंकजा मुंडेंवर मोठी जबाबदारी दिली होती. भाजपाच्या महत्त्वाच्या 80 जागांवर ओबीसी समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठी pankja Munde यांचा चेहरा पुढे केला होता. पंकजांनीही त्यासाठी कठोर परिश्रम घेतले. मराठ्यांसह महाराष्ट्रातील सर्व ओबीसी पट्ट्यांमध्ये pankja Munde यांच्या सभा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यासाठी त्यांना 4 दिवस हेलिकॉप्टरही देण्यात आले होते. एका दिवसात 16 ते 17 सभा घेण्याचे रेकॉर्डही त्यांच्या नावावर या काळात झाले. दरम्यान काँग्रेस जून 2015मध्ये काँग्रेसने जून 2015मध्ये pankja munde यांच्यावर चिक्की घोटाळ्यात सामील असल्याचा आरोप केला होता. निविदा न काढता खरेदी करून नियमांचे उल्लंघन केल्याचा आरोप त्यावेळी पंकजा मुंडेंवर झाला होता. त्यावेळी ऑनलाईन टेंडरिंग पद्धतीचे धोरण अस्तित्वात नसल्याचा युक्तिवाद करत तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही त्यांचा बचाव केला होता. याच पंकजा मुंडेंना आता पुन्हा भाजपाकडून मंत्रिपद मिळाले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.